ॲट अ टाइम सावकाश वर. दोन्ही पाय डोक्याकडे झुकवायचे. कंबर उचलली जाईल, कमरेला आधार द्यायचा आहे. कमर सपोर्ट आहे. मस्त आधार दे. एल्बो आतल्या साईडला कर थोडा, अजून घ्या आतमध्ये. सोडू मी इथे. व्हेरी गुड, होल्ड, मस्त. थोड़ा नीचे जाने दीजिए, थोड़ा ये मतलब सर्वांगासन की तरफ गया, वो करना है, ठीक है. अभी सिर्फ ये करना है, ठीक है. कमर तक ऊपर, पाय मागे येऊ दे, अजून सरळ कर. हां बस, तुझे पण पडू नकोस फक्त. हां बस, ठीक आहे, बेटर. रिलॅक्स. सोडताना पाय डोक्याकडे झुकवायचे आधी. आता हात काढ. आता हळूहळू पाठ टेकव. थोडा वरती सरक अनिकेत, त्याच्यावर जाशील नाही का. अरे मॅट सकट वर सरक, थोडी मॅट पुढे घे. हां, आता सर्वांगासन करणार आहोत मयुरी, ठीक आहे. अभी पूरा ऊपर उठाना है. चला सेम, दोन्ही पाय ॲट अ टाइम वर. कंबर उचला संपूर्ण, जाऊ दे, कंबर ढकल अजून. हनवटी कंठात गेली पाहिजे एवढी कंबर वर उचलायची. परफेक्ट. सोडू, एल्बो आतमध्ये घे अजून. हां सोडू,
बरोबर.
तूच बघ, मला ओढू नको म्हणजे झालं खालती. परफेक्ट. आयुष हळूहळू होईल, ठीक आहे. कंबर अजून स्ट्रेट होते आपली आणि पाय एकदम स्ट्रेट राहतात, ठीक आहे. ब्रीदिंग नॉर्मल करो, ब्रीदिंग तू पण नॉर्मल. मयुरी और थोडा कमर आगे आने दे. हां तुझा छान. अनिकेत काय? हां अरे कसं, असा नको सपोर्ट, असा. चला बाकीचे सोडा, सोड
सोडा बरं तुम्ही पूर्ण.
सोडू, जाशील धप्पकिनी खाली. हां स्लो, सावकाश, ठीक आहे. नॉर्मलला आले सगळे. पुन्हा सेम करणार आहोत आणि सर्वांगासन झाल्यानंतर वरती पद्मासन घालायचा ट्राय करा. अर्ध पद्मासन तरी ट्राय करा किंवा साधी मांडी ॲटलीस्ट. <laughs> चला उचला, सेम करना है और ऊपर सर्वांगासन होने के बाद पद्मासन करना है.
असं का?
हां आता हे साधी मांडी घातली ना तुम्ही, पद्मासन घाला आता.
हम्म.
नॉर्मल बसून पद्मासन येतं का?
हा, येतं ना.
हां, मग आता मग तुला ह्याच्यात पण येईल. जर तसं येत नसेल तर असं येणार नाही.
त्यानंतर आता हात यूज करू का?
हळू, एक हात सोडायचा नाही याच्यामध्ये, हात न सोडता. हां ठीक आहे, तू एवढं कर. तुझा पाय बेंड झाला, तो थोडा स्ट्रेट कर. हां ठीक आहे, आपल्याला याचा ट्राय करायचा. हां, आता तू पद्मासन कपाळावर ठेव, न पडता.
नाही येत सर. माझ्या पायात गोळा आला.
सर,
सोड मग, सावकाश सोड.
अर्ध जमतंय सर.
नाही हो.
अर्ध जमतंय सर.
परफेक्ट. पूजा मस्त, पूजा रिलॅक्स. सोड पूजा.
अर्ध जमतंय सर.
ठीक आहे, अर्ध जमलं तरी ठीक आहे. डोळे लाल झाले, थोडं अर्धे डोळे असतील काय? हां ठीक आहे, अर्ध जमलं तरी ठीक आहे. सोडताना आधी पद्मासन सोडायचं, परत पाय वर घ्यायचे. तू केलंस का मयुरी?
होत तर नाहीये. हा, ठीक आहे.
पाय सोड आणि मग हळूहळू आसन सोड. हां, आता आसन सोड. सोड हात, हात काढ. हां, जा खाली. चल कर. पद्मासन. एक पाय, एक पैर ऊपर ले. ठीक है, इतना किया तो भी फिलहाल ठीक है. हाँ, छोड़ते समय इसको फिर से सीख, इसको भी नहीं आता.
ते पद्मासन किंवा मांडी अशी हवी की अशी हवी?
आधी अशी असते, नंतर आपण ती फोल्ड करतो.
हां. अच्छा.
कर कर, ट्राय कर, असा चालेल मला.
सर, ते शीर्षासन सोपं आहे.
पण तो खाली झोपला आहे.
नाही, पण त्याला अशी तो ट्राय करतोय की पाय वर उचलून पद्मासन घालता येतोय का.
शीर्षासन कसं आहे?
मग ते पुढचं त्याचं की मग पाय वरती गेले की कसे घालणार, राईट? <laughs> ओके, आता सेम पाय वर घेणार आहोत आणि हलासन म्हणजे डोक्याच्या साईडला पाय टेकवणार आहोत. ठीक आहे आयुष, कळलं?
हं.
हो, कळलं ना? पाय या साईडला टेकवणार आहोत. चला सेम उचला. चल तुझा उचल.
मी वॉलला करू?
हो कर, सावकाश. बॅलन्स नका सोडू मयुरी, मस्त. आयुष एकदम स्लो, खूप ताण आला तर सोड. तुला जर जमणार असेल ना गुडघे फोल्ड करून, तर गुडघे कानापाशी ठेव. त्याच्या पुढचं आसन आहे हे. नको करू, नको करू आपलं, आणि असं होईल एकदम.
मला ते हेच हेच नाही जमत अजून.
आयुष हात मागेच ठेव, पुढे नको घेऊ, नाही तर बॅलन्स जाईल.
एखाद्या वेळेस तुम्ही सपोर्ट देऊन
आलो एक 2 मिनिटं एकदा सगळ्यांना. हां, काय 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 दुखतंय का? का चेहरे वाकडे करतो उगीच? थोडंच राहिलं. हे बघ, झालं. मग तुझ्या उघडी कानापाशी उदे गुडघे. परफेक्ट. हाताची घडी घे. पायावर, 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 वर वर वर. अरे इथे इथे. हां हां. आणि पाय पाय पसर. हां, ओके, परफेक्ट. ओके पूजा, तुझं झालं की तू सोड. घेणारच खालती गुडघे.
अजून किती राहिलं सर?
एवढंच आहे बघ. स्कर्टिंगला टच झालं, झालं, खालती टच झालं. लवली, मस्त. रिलॅक्स. सोड ग प्रीती, सोड. राहणारच खाली
नाही.
नाही. ओके, चला निहाळ, उचला.